येरवडा वाहतूक शाखेबाहेर नागरिकांची गर्दी, दंडावर 50% सवलतीसाठी ऑनलाईन सुविधा देण्याची मागणी. पुणे वाहतूक पोलिसांनी लोक अदालतीद्वारे दंडावर 50% सवलत जाहीर केली. मात्र येरवडा वाहतूक शाखेबाहेर शेकडो नागरिकांची गर्दी झाली. केवळ 200 टोकन वाटपामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली. तसेच कमी मनुष्यबळ आणि अपुऱ्या नियोजनामुळे तणाव निर्माण झाला. नागरिकांनी पोलिसांवर निष्काळजीपणाचा आरोप करत सवलतीसाठी ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲप्सद्वारे सुविधा देण्याची मागणी केली. तुमच्या भागातील खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो व सबस्क्राईब करा.